निवासी क्रीडा प्रबोधिनीतील गैरप्रकार प्रकरणी दोषींना सोडणार नाही, आमदार चित्रा वाघ यांचा इशारा. जालना शहरातील जिल्हा परिषद निवासी क्रीडा प्रबोधिनीतील मुलींसोबत व्यवस्थापकांनी केलेल्या गैरप्रकारांच्या प्रकरणात दोषींना माफ केले जाणार नाही, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा आणि आमदार चित्रा वाघ यांनी केले. या प्रकरणात मुलींच्या वसतिगृहाच्या अधीक्षक आणि क्रीडा प्रशिक्षिका यांना बडतर्फ करण्यात आले असून इतर दोषी अधिकाऱ्यांवरही कठोर कारवाई केली जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. शुक्रवारी आमदार वाघ यांनी प्रबोधिनीला भेट देऊन वसतिगृहातील मुलींची भेट घेतली आणि त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की मुलींच्या लैंगिक शोषणासंदर्भात आलेल्या तक्रारी अत्यंत गंभीर असून दोषींना कठोर शासन मिळाल्याशिवाय ही बाब थांबवली जाणार नाही.
खेळाडू ज्या क्रीडा प्रबोधिनीमध्ये तयार केले जातात, तयार होतात, त्या मुलींच्या वसतिगृहामध्ये त्या ठिकाणी इथले जे व्यवस्थापक होते खरात नावाचे, त्यांनी काही मुलींचं मोलेस्टेशन केल्याची घटना या ठिकाणी दुर्दैवी आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. अर्थात पोलिसांनी तात्काळ त्याच्यावरती कारवाई केली आहे. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी सुद्धा त्या ठिकाणी अटकेमध्ये आहे. नक्की इथं काय परिस्थिती आहे, कधीपासून अशा पद्धतीने त्रास दिला जातोय, याची माहिती घेण्यासाठी मी माझ्यासोबत आमचे आमदार आणि जिल्हाध्यक्ष जालन्याचे कुचेजी, माझ्या सहकारी संध्या देठे, आम्ही सगळ्याजणी या ठिकाणी आज आलो होतो. मुलींशी आम्ही संवाद केला. इथले जे कोच आहेत त्यांना सुद्धा बडतर्फ केलं आहे, त्यांच्याही इन्क्वायऱ्या चालू आहेत आणि अशा पद्धतीने जो प्रकार घडला आहे त्याच्या मुळापर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महायुतीच्या देवाभाऊच्या सरकारमध्ये महिला आणि मुलींची सुरक्षा ही टॉप प्रायोरिटी आहे आणि अशा घटना जर घडत असतील तर निश्चितपणे त्या खपवून घेतल्या जाणार नाही. ज्या अधिकाऱ्यांच्या नेग्लिजन्स या ठिकाणी झालेला आहे त्यातला एकालाही सोडण्यात येणार नाही आणि या संदर्भामध्ये आज मुलींची खास भेट घ्यायला मी या ठिकाणी आले.
भेटीदरम्यान वसतिगृहात तक्रार पेटीच नसल्याचे निदर्शनास आले. यावर आमदार वाघ यांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि संबंधित यंत्रणेला फटकारले.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.